नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी बातमी आहे ती खूप महत्त्वाची बातमी आहे. या लवकर लवकर लाईव्ह सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची आणि गुड न्यूज अशी देणार आहे मी आज तुम्हाला. या पटपट लाईव्ह. जय महाराष्ट्र. आजची जी बातमी आहे ती खूप महत्त्वाची आहे. थोडं लाईव्ह घ्यायला उशीर झाला कारण ती न्यूज आली ना माझ्याकडं, मग ते न्यूज पाहत होते, वाचत होते मी. ती न्यूज जी माझ्याकडे आली होती ना, सब्जेक्ट माझा आजचा वेगळा होता, मी दुसऱ्याच विषयावर लाईव्ह घेणार होते मगाशीच साडेबारा वाजता. जय महाराष्ट्र. पण मला साडेबारा मला साधारण अकरा वाजताच ती माहिती माझ्याकडे आली होती, पण मी पाहिली नाही ती माहिती. मी साधारण साडेबारा वाजता पाहिली ती, त्याच्यानंतर ती सगळी वाचत बसले, त्यानंतर नोटबुकमध्ये लिहून काढली आणि तुम्हाला ती माहिती द्यायची आहे आत्ता मला, म्हणून थोडा उशीर झाला आज लाईव्हला. ॲक्च्युली माझा आजचा सब्जेक्ट जो होता, जो मी काल ठरवला होता तो वेगळाच होता, पण ही न्यूज आली साडे अकरा वाजता माझ्याकडं आणि त्याच्यानंतर मग विषय चेंज झाला लाईव्हचा आजच्या. असं होतं माझं, घ्यायचा असतो वेगळा विषय पण माहिती वेगळीच येते आणि मग त्या विषयावर लाईव्ह घ्यावं लागतं मला, असं होतं. तर आजची जी बातमी आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. आणि मी कालच एक विषय बोलले होते, तुम्हाला सर्वांना आठवत असेल, काल किंवा कालच बोलले होते माझ्या माहितीप्रमाणे, काल किंवा परवा मी लाईव्हमध्ये हे तुम्हाला बोलले होते. मला कोणीतरी विचारलं होतं की ताई पंचवीस हजार रुपये जे कर्ज आम्हाला मिळणार आहे ते आम्हाला कुठून मिळणार आहे आणि त्याच्यासाठी काय आम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहेत किंवा कुठे आम्हाला त्याची चौकशी करायची आहे, बरोबर. तर मी सांगितलं होतं की सध्या तरी ते पंचवीस हजार आपल्याला मिळणार होते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत व्यवसाय करण्यासाठी. ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत, ज्या पात्र महिला आहेत त्यांच्यासाठीच मुंबई जिल्हा जी बँक आहे फक्त मुंबईतल्याच महिलांसाठी ते असणार आहे. त्यांचं जर तिथं अकाउंट असेल तर त्यांना तिथून ते पंचवीस हजार रुपये मिळणार होते, व्यवस दहा ते पंचवीस हजार रुपये मिळणार होते व्यवसाय करण्यासाठी. हे मी ऑलरेडी एक व्हिडिओ त्याच्यामध्ये शेअर केलाय, पण परत एकदा तुम्हाला सांगते. तर तिथं फक्त ते मुंबईमधल्याच महिलांना मिळणार आहे, त्यांचं अकाउंट त्या बँकेमध्ये असेल ना त्यांच्यासाठी. तर तो झाला मुंबईचा विषय. पण मी काल एक तुम्हाला न्यूज दिली होती अशी, तुम्हाला आठवत असेल नसेल मला माहिती नाही, मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलली आहे का परवाच्या बोलली आहे, मी तुम्हाला बोलले होते पण की समजा आत्ता जरी ही योजना फक्त म्हणजे या योजनेच्या अंतर्गत पंचवीस हजार रुपये जे कर्ज मिळणार आहे व्यवसाय करण्यासाठी, हे जरी मुंबईतल्या महिलांना मिळणार असेल फक्त महिला मुंबईतल्या, तर आपण सरकारला अशी रिक्वेस्ट करणार आहोत की ही जी योजना आहे याच्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेवढ्याही महिला लाभार्थी आहेत त्यांना व्यवसाय करण्यासाठी बँकेकडून कर्ज मिळावं. मी परवा किंवा काल बोलली मला आठवत नाहीये ते, पण मी हे काल बोलले होते आणि आज दुसऱ्या जिल्ह्यामधून सुद्धा महिलांना कर्ज मिळणार आहे. ही न्यूज माझ्याकडे आली आणि मला खरंच खूप आनंद झाला की एक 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 पाऊल आपण पुढे जात आहोत. भले मी इथं बसून तुम्हाला माहिती सांगतेय, पण माहिती आपल्याकडे एक एक येत असेल. जसं मुंबई जिल्ह्यातनं म्हणजे मुंबईमधून माहिती आली आपल्यासमोर, आता जी आलेली आहे ती कोल्हापूरमधून माहिती आहे. तर आजचा जो विषय आहे तो सर्व पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील महिलांसाठी आहे, ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. तर सर्व महिलांना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या महिलांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना तिथून काहीतरी आपल्या या व्हिडिओच्या अंतर्गत मदत मिळेल. आलं लक्षात? तर हा टोटली सर्व विषय आहे आजचा. तर या योजनेच्या अंतर्गत काय मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे, तुम्हाला त्याच्यासाठी काय करायचं आहे, ही सविस्तर सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत लाईव्हला पाहायचं आहे. दुसरं म्हणजे शेअर करायचं आहे, लाईक सुद्धा करायचं आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. का करायचं आहे? कारण मी अशीच नवीन नवीन विषयांवर तुम्हाला माहिती सांगते आणि खूप महत्त्वाचे विषय असतात. फक्त व्हिडिओ बनवायचं काम नाही करत, तुमचे ऑफिशियली कामं सुद्धा त्या ठिकाणी होतात. जेव्हाही आपण लाईव्ह घेत असतो काही ना काही त्या लाईव्ह मधून आपल्या चांगलं निष्पन्न होतंय आणि मला हे प्रत्येक वेळेस लक्षात आलंय. तुमच्या येते का नाही मला माहिती नाही, पण मी बोललेले असते आणि दोन तीन दिवसानंतर ती घटना घडते हे मी किती वेळा पाहिले आतापर्यंत. तर अशीच एक घटना घडलेली आहे. मी बोलले परवा दोन दिवसाच्या लाईव्ह मध्ये की प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांना योजनेच्या अंतर्गत कर्ज दिलं पाहिजे, जेणेकरून ज्यांच्याकडे जास्त उत्पन्न नाही कुठलाही व्यवसाय करण्यासाठी तर त्यांना काहीतरी तिथून मदत मिळेल. आणि आज विषय आहे कोल्हापूर जिल्ह्यातला. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्याही महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, ज्या लाभार्थी महिला आहेत, ज्यांना दीड हजार रुपये आता मिळत आहेत योजनेच्या अंतर्गत, आलं लक्षात, तर त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकदा बँकेचं नाव वाचून घेत्या, माहिती आत्ताच आली ना माझ्याकडं. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर डिस्ट्रिक्ट मध्यवर्ती बँक जी आहे त्या बँकेचे अध्यक्ष आहेत आपले हसन मुश्रीफ साहेब. तर त्यांच्या बँकेच्या अंतर्गत तुम्हाला तीस हजार रुपये कर्ज मिळणार आहे. आता ते तीस हजार रुपये कसं मिळणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्याज काय द्यावं लागणार आहे, त्याचा हप्ता काय असणार आहे आणि हे किती वर्षासाठी कर्ज असणार आहे, त्या संदर्भात थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत.
मी कमेंट शेवटी घेते, मला एकदा माझा मुद्दा बोलून होऊ द्या. थांबा थोडंसं, मी कमेंट तुमच्या घेते, कारण का आजचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. कमेंट घेत बसले तर आपला मुद्दा राहून जाईल आणि जी माहिती आपल्याला सांगायची आहे ना ती सुद्धा राहून जाईल. तर मगाशी मी सांगितले जसं डिस्ट्रिक्ट मध्यवर्ती बँक जी आहे आपली कोल्हापूर जिल्ह्यातली, तर त्या बँकेकडून तीन तीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. कोणाला मिळणार आहेत तर ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत, ज्या महिला पात्र आहेत आणि ज्या महिलांचं अकाउंट ह्या बँकेमध्ये असेल, तर ज्या महिला कोल्हापूरमध्ये राहायला असतील त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ गेला तर त्यांना सविस्तर सर्व माहिती तिथं बँकेत गेल्यावर पण मिळणार आहे, काळजी करू नका. पण तरी सुद्धा मी या ठिकाणी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचत आहे. तर को कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला मध्यवर्ती डिस्ट्रिक्ट बँक जी आहे आपल्या, त्या बँकेचे अध्यक्ष आहेत हसन मुश्रीफ साहेब, तर त्यांच्या बँकेच्या अंतर्गत तुम्हाला तीस हजार रुपये मिळणार आहेत. कशासाठी मिळणार आहेत तर तुम्ही छोटासा व्यवसाय करावा यासाठी, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे ही योजनाच अस्तित्वात फक्त महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी आणली होती. माहिती आहे ना की महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं यासाठीच तुम्हाला ते दीड हजार रुपये देता देण्यात येत आहेत. तर याचा सांगायचा अर्थ आहे एवढाच की तुम्ही जर अजून कुठला व्यवसाय सुरू केला नसेल तर सर्व महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना एकच विनंती आहे की या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जसा होईल तसा छोटासा व्यवसाय सुरू करा आणि तुम्ही आर्थिकरित्या तुमच्या पायावर सक्षमपणे उभे राहा आणि उभे सुद्धा राहू शकता. या संदर्भामध्ये आपण काम करत आहोत. त्याची जी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्हाला जर या म्हणजे कुठल्याही या विषयावर जर माहिती हवी असेल व्यवसायासंदर्भात किंवा व्यवसाय कसा करायचा, एकत्र महिलांनी येऊन कसं करायचं, तर या संदर्भात आपण लवकर झूम मीटिंग घेणार आहोत. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपची लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. सध्या तरी व्हॉट्सअप ग्रुप आपला आपण ओनली ऍडमिन ठेवलाय, त्याचं कामकाज आपण आपण सुरू आणखीन सुरू केलं नाही, पण लवकरच आपण झूम मीटिंग घेणार आहोत. त्या ग्रुपमध्ये पुरुषांनी जॉईन व्हायचं नाही, तिथं सर्व ग्रुपचे नियम दिलेले आहेत, त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत. तर आत्ताची जी माहिती आहे तर या बँकेकडून म्हणजेच कोल्हापूर डिस्ट्रिक्ट मध्यवर्ती बँकेकडून तुम्हाला तीस हजार रुपये देण्यात येणार आहेत आणि हे तीस हजार रुपये त्याच महिला घेऊ शकतात ज्या या योजनेचा लाभ घेत आहेत किंवा या बँकेमध्ये ज्या महिलांचं अकाउंट आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे साधारण एक लाखाच्या आसपास आसपास या अकाउंट या बँकेमध्ये महिलांचं अकाउंट आहे आणि त्याच बँकेच्या अंतर्गत तुम्हाला तीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. आता हे तीस हजार रुपये कशा पद्धतीने देण्यात येणार, तुमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हे तीस हजार कसे मिळणार आणि आम्ही त्याचं व्याज किती द्यायचं आणि ते कर्ज कसं फेडायचं, आलं का लक्षात? तर हे जे कर्ज तुम्हाला देण्यात येणार आहे ते तुम्हाला तीन वर्षासाठी देण्यात येणार आहे. किती? तीन वर्षासाठी. आलं का लक्षात? तीन वर्षासाठी तुम्ही हे कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला जे दीड हजार रुपये योजनेच्या अंतर्गत मिळतात, दीड हजार रुपये त्यातनं तुमचे साधारण नऊशे अडुसष्ट रुपये डेबिट होणार आहेत दर महिन्याला. नऊशे अडुसष्ट रुपये म्हणजे थोडक्यात आपण असं धरूया की साधारण हजार रुपये धरूया आपण थोडक्यात, वरचे जे वीस तीस रुपये आहेत ना ते सोडून देऊ आपण. तर साधारण या योजनेच्या अंतर्गत जे तीस हजार तुम्हाला मिळणार आहेत ना, तर त्या हप्त्यामधून म्हणजे जो काही हप्ता दीड हजार तुम्हाला महिन्याला येणार आहे योजनेचा, त्या हप्त्यातूनच तुमचा हप्ता वजा होणार आहे. म्हणजे तुम्हाला वेगळे पैसे त्या ठिकाणी भरायचे नाहीत हप्त्याला. तुम्ही तीस हजार घेतल्यानंतर जे दीड हजार तुम्हाला सरकारकडून योजनेच्या अंतर्गत मिळतात त्यातनं साधारण आपण एक हजार रुपये डेबिट होतील असं धरूया. तर योजनेच्या अंतर्गत हे एक हजार रुपये तिथं वजा होतील, बाकीचे जे पैसे आहेत साधारण पाचशे रुपये ते तुमच्या अकाउंटलाच जमा राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला तिथं काळजी करायची आवश्यकता नाही. दुसरा कुठलाही तुम्हाला हप्ता त्या ठिकाणी किंवा वेगळे पैसे भरायची आवश्यकता नाही. तुम्हाला जे मिळणार आहे दीड हजार रुपये तिथूनच ते डेबिट होणार आहे तुमच्या अकाउंटमधून. हा मुद्दा क्लिअर झाला. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याचं व्याजदर किती असेल, तर साधारण त्यांनी अजून याचं जे व्याजदर आहे ते दहा टक्के सांगितलेलं आहे. आलं का लक्षात? तर ह्याचं जे व्याजदर असणार आहे तर हे दहा टक्के दहा टक्के व्याजदर असणार आहे ह्याला. आणि ही जे हे जे असणार आहे लोन जे तुम्हाला मिळणार आहे कर्ज, हे तीन वर्षासाठी असणार आहे. म्हणजे साधारण आपण जे धरतो ना आता की एक हजार रुपये आपण एक हजार असणार आहेत, पण आपण एक हजार धरूया, मी मॅक्सिमम एक हजार धरलेले आहेत. तर एक हजार जर तुमचे पाचशे रुपये तुमचे बँकेत जमा असणार आहेत, बरोबर. तर एक हजार रुपये असे तुमचे सर्व माहिती आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये तर तुम्ही जाऊन सविस्तर जी आपली बँक आहे कोल्हापूर जिल्ह्यातली जी मध्यवर्ती बँक आहे जी मी सांगितले तुम्हाला, त्या बँकेत तुमचं अकाउंट असेल तर त्या बँकेत जा, एकदा तिथे सविस्तर जाऊन चौकशी करा. ज्यांनाही व्यवसाय करायचा असेल कोल्हापूर जिल्ह्यामधून ज्या महिला असतील ज्यांना व्यवसाय करायचा आहे पण सुचत नाहीये काय करावं, तर अशा सर्व महिला आपल्याशी पण कनेक्ट होऊ शकतात. मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, त्यामुळे मी तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करू शकते. कोल्हापूरमध्ये काही मदत लागली त्या बँकेत तर सुद्धा आपण करू शकतो, टेन्शन घेऊ नका. तर हा सविस्तर सर्व मुद्दा होता, ह्याच्यामध्ये करायचं काय ते पण सांगितले. पूर्ण टोटल विषय लक्षात आला असेल तर तर मला तशी कमेंट करा, किंवा आला नसेल तर मला तशाही कमेंट करा, म्हणजे मला समजेल की काय आहे ते. कालच मी एप्रिलच्या हप्त्यावर सविस्तर काल व्हिडिओ बनवलाय, तो व्हिडिओ जाऊन पहा. मी आता तिथं एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात काहीच बोलणार बोलणार नाहीये. जय महाराष्ट्र. मॅडम, लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपये मिळावेत, सरकार सत्तेवर आहे तोपर्यंत तर मिळावेत हीच अपेक्षा आहे. ही योजना हो योजना चालूच राहणार आहे.
जसं मी तुम्हाला आता सांगितलं की ही योजना म्हणजे या योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला तीस हजार रुपये मिळणार आहेत आणि या योजनेच्या अंतर्गतच तिथून ते पैसे तुमचे डेबिट होणार आहेत, तुम्हाला दुसरा हप्ता भरायचा नाही. हे जे कर्ज तुम्हाला मिळणार आहे ते तीन वर्षासाठी असणार आहे, म्हणजे योजना चालू राहणार आहे म्हणून तर तुम्हाला तीस हजार रुपये तीन वर्षासाठी देत आहेत ना. आलं का लक्षात? त्यामुळे खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. तर ह्याच्यामध्ये काही प्रश्न असतील का असतील तर मला तुम्ही नक्की शेअर करू शकता. कोल्हापूर जिल्ह्यातल्या महिलांपर्यंत आपला व्हिडिओ जाणं खूप गरजेचं आहे, त्यांना ही बातमी समजू द्या, म्हणजे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तसं मी थंबनेलला थोड्या वेळाने परत टाकणारच आहे त्या ठिकाणी कोल्हापूरसाठी सविस्तर बातमी आहे म्हणून, म्हणजे त्या पाहतील कोल्हापूर जिल्ह्यातल्या महिला, बरोबर ना? तर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. निलंगा आले, ठीक आहे, रेंज गेली होती. तर मी जी बातमी दिलेली आहे समजली असेल तुम्हाला सर्वांना, जर समजली असेल तर मलाही सांगा काय ह्याच्यामध्ये काही प्रश्न मला अवश्य विचारू शकता. कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या महिला आहेत त्या सर्व महाराष्ट्रातील महिलांसाठीच आहे. कारण का बघा, मधून काम सुरू झालं म्हणजे मुंबई जिल्ह्यामध्ये ज्या बँकेमध्ये त्यांना ते पैसे मिळणार आहेत, साधारण दहा ते पंचवीस हजार रुपये कर्ज मिळणार आहे व्यवसायासाठी. मुंबईचा विषय क्लिअर झाला, आता कोल्हापूरचा विषय आलेला आहे. तर कोल्हापूरमध्ये सुद्धा ज्या महिला या योजनेच्या अंतर्गत लाभ घेत असतील, ज्यांना व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना तीस हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे दोन जिल्हे आपले दोन झाले आता जिल्हे, एक कोल्हापूर आणि एक मुंबई पण झालं. आता आपण हळूहळू पुढे जाणार आहोत. आता नेक्स्ट कुठल्या जिल्ह्यामधून हे पैसे येतात, म्हणजे हे जे योजना आहे या योजनेच्या अंतर्गत कर्ज मिळतंय ते. अरे आवाज येत नाहीये, आवाज येत आहे का? आता आवाज येतो का माझा? बहुतेक रेंज गेली होती बहुतेक. आता येतोय का माझा आवाज? आर जे महाराष्ट्र ऑफिशियल, माझा आवाज येत आहे का? कमेंट करून सांगा का? रेंज गेली होती. अरे यार, कसं करायचं आता? माझा आवाज येतोय का सांगा ना जरा मला. आवाज येत आहे का? हा, कोणीतरी म्हणलं ना की माझा आवाज येत नाहीये म्हणून मी विचारतेय. नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल बहुतेक, नेटवर्क गेलं पण होतं आता.
आता आवाज येतोय का माझा व्यवस्थित? बहुतेक नेटवर्कचा प्रॉब्लेम असू शकतो बरं का, कधी कधी होतो असा प्रॉब्लेम नेटवर्कचा मला या ठिकाणी. आता व्यवस्थित आवाज येतोय का माझा? का लाईव्ह बंद करू मग जर आवाज येत नसेल तर? मग उगाच बडबड करून काय उपयोग आहे जर आवाज येत नसेल तर. रामकृष्ण हरी, आवाज येतो आहे, ओके, धन्यवाद. कोण म्हणत येत नाही, कोण म्हणतंय येत नाही, म्हणजे बहुतेक त्यांच्याकडे पण काहीतरी रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो म्हणून येत नसेल. तर सर्व लाडक्या बहिणींपर्यंत प्लीज सर्वांना रिक्वेस्ट आहे, आपल्या या लाईव्हला किंवा आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्या महिलांपर्यंत पोहोचेल आणि ही जी माहिती मी सांगितली त्यांच्यापर्यंत ऑफिशियली गेली तर त्यांना काहीतरी मदत मिळेल. Okay, thank you. मी नमो शेतकरी योजनेसंदर्भात काल सर्व माहिती सांगितलेली आहे. मी आजचा मुद्दा जो आहे ना तो टोटली कोल्हापूर जिल्ह्यासाठी घेतलेला आहे आणि तिथं ते तीस हजार रुपये जे मिळणार आहेत ना त्या संदर्भात माझी आजची लाईव्ह होती. तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. बाकी तर आपण मुद्दे कालच्या ह्याच्यामध्ये पण घेतल्यात आणि मी नमो शेतकरी योजनेसंदर्भात मी काल सविस्तर लाईव्ह घेऊन तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आता त्याच्यामध्ये सरकारकडून आणखी मलाही समजत नाहीये की कोणाकोणाला हप्ता गेला कोणाला नाही गेला, कारण तुमचे ऑफिशियली माझ्याकडे कुठल्याही न्यूज किंवा बातम्या अजून आलेल्या नाहीयेत की तुम्हाला, तुम्ही बरेच लोक असं सांगत आहात मला की हप्ता आला नाही आला नाही, पण मग अजून चालूच झाला नाही तर कशामुळे झाला नाही मला नाही माहिती. पण ही जी न्यूज आहे तुम्ही जर आपल्या युट्यूबला जाऊन पाहिलं ना तर तुम्हाला सगळीकडे तेच व्हिडिओ दिसतील की एकोणतीस मार्चला येणार होते पैसे पण आले नाहीत. आता तो विषय नको बोलायला, नाहीतर कन्फ्युजन होऊन जाईल परत त्याच्यामध्ये खूप सारं. टेन्शन घेऊ नका, बघू येणाऱ्या काळामध्ये ज्यांना आले नाही, जर लाभार्थी असतील तर त्यांना येतील. आजचा जो मुद्दा होता सविस्तर आपला एकच मुद्दा होता, कोल्हापूर जिल्ह्यामधील सर्व महिलांना ज्या योजनेच्या पात्र आहेत आणि ज्यांचं अकाउंट त्या बँकेमध्ये आहे त्यांना तीस हजार मिळणार आहेत व्यवसाय करण्यासाठी. या संदर्भात अधिक माहिती काही हवी असेल तर आपण माझा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक मी दिलेली आहे, तिथं जॉईन होऊ शकता. तिथं फक्त महिलांनी जॉईन व्हायचं आहे. तुम्ही योजनेचा लाभ घेत नसाल तरी तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. मला बऱ्याचशा महिलांची त्या त्या जिल्ह्यामध्ये मदत पण लागणार आहे. जर तुमची इच्छा असेल माझ्या माझ्याबरोबर येऊन मला मदत करायची किंवा मला माझ्याबरोबर काम करण्याची, तर तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामधून माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. जरी योजनेचा लाभ घेत नसाल तर. मी स्वतः योजनेचा लाभ घेत नाही, पण मी काम करते सर्वांसाठी. असं कोणाला करायचं असेल तर प्रत्येक जिल्ह्यामधून तुम्ही माझ्याशी अगदी कनेक्ट होऊ शकता, कारण त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मला महिलांची गरज लागणारच आहे त्या ठिकाणी. का प्रत्येक वेळेस मी प्रत्येक गावात नाही पोहोचू शकणार ना, मग तिथे तुम्ही मला मदत करू शकता. तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि आपली लाईव्ह होती, तर जास्तीत जास्त आपल्या ह्या लाईव्हला शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक सुद्धा करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा, म्हणजे जेव्हाही आपण लाईव्ह घेऊ किंवा जेव्हाही आपण व्हिडिओ शेअर करू तुमच्यापर्यंत आपली ती माहिती पोहोचेल.
चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.